आई, तू कुठे चाललीस एवढं रेडी होऊन?
अरे, मी सगळ्यांसाठी नाटक बुक केलेलं आहे, सगळेजण आपण जाऊया. तू येशील ना?
अरे जाऊया ना मग, with family I am always ready.
आपला शो पाचचा आहे. आपल्याला घरापासून दहा मिनटं पोचायला लागतात. हे आहे आपलं नाट्यगृह. आपण आता नाट्यगृहात आलो. जर तर ची गोष्ट नाटक बघायला आलेलो आहोत. त्याच्यामध्ये उमेश कामत आणि प्रिया बापट यांची प्रमुख भूमिका आहे. बघूया आपण कसं नाटक आहे ते.
लेखन इरावती कर्वे, दिग्दर्शन अद्वैत दादरकर, रणजित पाटील, नेपथ्य संदेश बेंद्रे, प्रकाश योजना अमोघ फडके, संगीत श्रीनाथ.
आम्ही आत्ताच नाटक बघून बाहेर पडलो. खूपच छान नाटक आहे. तरुण मुलांनी, मुलामुलींनी आवर्जून बघायला पाहिजे. आणि त्यातल्या भूमिका दोघांच्या आहेत ना, उमेश कामत आणि प्रिया बापट यांच्या भूमिका एकदम उत्तम आहेत. खूपच छान आहे नाटक, आवर्जून बघा सगळ्यांनी. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया आपण पुढच्या भागात. धन्यवाद.